वाटतं ताईंनाच यावर्षी आमदार म्हणून यावा, त्यांना तिकीट मिळावं असं आमची सर्व महिलांची इच्छा आहे.
मित्रांनो, अशा आहेत महिला, कारण की काय आहे, ही सत्य परिस्थिती आहे. काळा दगडावरली ती भेट दिलेली आहे. सेवा संकल्प, सेवा संकल्प म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी प्रचलित आहे आणि त्यांनी त्यांच्या येथील ह्या मंडळींनी हे छोटे छोटे या ठिकाणी वस्तू बनवलेले आहेत. का बनवलेले आहेत की कुठेतरी आपला रोजगार या ठिकाणी उपलब्ध व्हावा, आपली बुद्धिमत्ता सुद्धा या ठिकाणी चांगली चालावी आणि काहीतरी लोकांना द्यावं. आपली जी कला आहे ती कलाच्या माध्यमातून ह्या अशा अशा गोष्टी त्यांनी बनवलेल्या आहेत. आपण बघतोय मॅडम आपल्या सोबत आहे. मॅडम, काय सांगणार हा ज्या स्टॉल लावलेला आहे?
आपल्या इथे अ, आता जवळपास दोनशे पंच्याहत्तर मनोरुग्ण आणि जे रस्त्यावर फिरणारे माता बांधव आहेत. ट्रीटमेंटनंतर ज्या त्यातून जे बरे झाले त्यांचे घरचे जर सापडले आणि ते स्वीकारत असतील तर आपण त्यांना घरीही पाठवतो, त्यांचं पुनर्वसन करतो. पण बरेचदा असं होतं की आपल्याकडे आता या सैलानीमुळे बरेच वेगवेगळ्या राज्यातले पेशंट आहेत, तर मग एक तर त्यांची भाषा समजत नाही, त्यांच्यामुळे त्यांचे घर सापडत नाही किंवा मग महिलांच्या बाबतीत असं होतं, एवढे दिवस बाहेर रस्त्यावर राहिल्यानंतर त्यांना परत स्वीकारलं जात नाही. तर असे बरे झालेले पेशंट हे पुन्हा त्याच मार्गाने पुन्हा डिप्रेस होऊ नये आणि त्यांचं परत मानसिक अवस्था खराब होऊ नये म्हणून त्यांच्या हाताला काम मिळावं आणि त्यांचं उर्वरित आयुष्य त्यांना स्वावलंबीपणे जगता यावं म्हणून आपण हे सगळं सुरू केलेलं आहे. मग हां, हे आपले धूप स्टिक आहेत, हे आपले तिथले बांधव बनवतात.
तुम्ही प्रोडक्टच्या संदर्भामध्ये
पायपुसणे आहेत. नंतर हे दिवाळीसाठी आपण बनवलेले वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, पण त्या आणि हे हे डे हे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत.
मॅडम, हे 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 काय
तुम्ही फ्लॉवर पॉट म्हणून किंवा शोपीस म्हणून असं वापरू शकता.
हे पण त्यांनीच बनवलेलं आहे का?
हे हां, हे लिपान आर्ट आहे, ते तिथे हँगिंग्स आहेत, तुम्ही दाखवू शकता. त्याच्यात हे सगळे प्रोडक्ट्स आपले तिथले माता बांधव बनवतात.
काय सांगणार आज या ठिकाणी जयश्रीताईंनी हा ही संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे की कुठेतरी काहीतरी समाजासाठी करावं आणि आपल्या उद्योजकांसाठी करावं.
हो, नक्कीच. या माध्यमातून सगळ्याच आपल्या विशेषतः महिलांना न जे नवीन उद्योजक आहेत, आपण बघतो की उद्योग म्हटल्यावर आपल्या ह्याच्यात हे पुरुषप्रधान क्षेत्र मानलं जातं, पण विशेषतः महिलांसाठी ही संधी ताईंनी उपलब्ध करून दिली, हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
महिला बचत गटांच्या माध्यमातून आपला व्यवसाय कसा या ठिकाणी व्हावा आणि कशा पद्धतीनं आपलं करिअर घडवावं आणि उद्योजकी कसं बनावं हा प्रयत्न या बचत गटांच्या माध्यमातून या स्टॉल माध्यमातून करतायत, विक्री करतायत. ताई, आपलं नाव?
अ, माझं नाव वंदना निकम.
काय सांगणार हा जो स्टॉल लावलेला आहे?
अ, समाधान. येस. कारण की अ, ह्या स्टॉल लावल्यामुळं शहरातील जिल्ह्यातील जे म्हणजे शहराच्या आजूबाजूचे जेवढे खेडे असतील ते सगळ्या महिला, न नोकरदार वर्ग, अ, उद्योजक लोकं, हे याच्या पलीकडे जाऊन सांगेल मी, ज्यांचे शॉप्स आहेत, ज्यांचे हे व्यवसाय आहेत, त्यांनी स्वतः आम्हाला इथे येऊन पाहिलंय की हा इथे काय आहे आणि इथे काय मिळतंय.
बरं, महिलांनी उद्योगी बनावं असं वाटतंय, कारण की चूल आणि मूलच्या पलीकडे.
येस, बनायलाच पाहिजे. जाऊन काळाची गरज येते, कारण काय सांगता येत नाही की बुवा जीवनमान असं झालेलं आहे आपलं, कधी काय होईल पुरुषाचं आपल्या माहीत नाही. म्हणजे जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे, पण वेळेच्या अगोदर जर कधी स्त्रीला एकटं राहायची वेळ आली, काळा काळामध्ये तुम्ही बघतायत आता सगळी विवाह विवाह संस्था आपली डळमळीत आहे. अशा प्रसंगामध्ये मुलींना आणि स्त्रियांना स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं झालेलं आहे.
बरं, आज ताईंनी हा ही जी संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे, कारण की भरपूर असे स्टॉल लावलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, ताईंबद्दल दोन शब्द काय सांगणार?
अ, सांगेल मी. आम्ही अ, कसं अ, ताईबद्दल हे सांगेल की जयश्री ताईला आम्ही लहानपणापासून ओळखतो आणि नाही सांगते ना, तर तो जो पाया होता ना, तर तो पायाच इतका भक्कम आहे की तो जो दृष्टिकोन होता आणि त्यात साहेबांची साथ मिळाली, त्यामुळे असं झालं ते पुढे की एक और एक दोन नाही, एक और एक ग्यारा झालं.
नाही, लहानपणापासून ओळखताय.
त्यामुळे दोघांच्या विचाराने हे हे तुम्हाला जे वृक्ष आहे ना, हळूहळू हळूहळू मोठं होताना आम्ही आमच्या डोळ्यांना पाहिलं आणि तुम्ही लोक सगळे बघतायत आणि खूप समाधान वाटतं की आमच्यासाठी हे स्टेज उभं केलंय, आम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला. माझ्यासारख्या उद्योजक महिला, मला काहीतरी करण्याची एक उमेद होती, ते करण्यासाठी आपल्याला इथे स्टँड मिळालं म्हणून मला खूप समाधान आहे.
मित्रा मित्रांनो, अन्नपूर्णा महिला बचत गट आहे आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून सुंदर प्रदर्शनी आहे आणि प्रदर्शनीमध्ये चांगले आलूवडे त्यांनी बनवलेले आहे. याच आहेत त्या खऱ्या अन्नपूर्णा. अन्नपूर्णा महिला बचत गट हा आपल्याला पाठीमागे बोर्ड आहे आणि अन्नपूर्णा महिला बचत गटाच्या ह्या संचालिका आहेत, त्यांना विचारूया की नेमकं हे अन्नपूर्णा नाव हे तुम्हाला कसं सुचलं हे टाकायचं?
अन्नपूर्णा ह्यासाठी की लोकांचं अ, मन तृप्त झालं पाहिजे. आपण जे अन्न बनवतो त्याच्याने त्यांचं मन तृप्त झालं पाहिजे आणि त्यांना बरं वाटलं पाहिजे की बाबा अ, ताईंनी जसं अन्नपूर्णा मेस दिलंय तर तसंच त्या देत आहेत असं.
बरं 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 काय संदेश देणार आपण महिलांना की आज या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीचा स्टॉल लावलेला आहे, विक्री सुद्धा चांगली रेलचेल या ठिकाणी दिसते.
बरोबर. हो, हो, हो. अ, मला तर असं वाटतं ताईंनी अ, हा सहकार्य आम्हाला खूप छान प्रकारे करून दिला की महिलांना रोजगार करू वा- करून दिला म्हणून, आणि बरं वाटतंय की तीन दिवसात अ, काहीतरी महिलांना काहीतरी उद्योग भेटला आणि त्यामुळे दोन पैसा त्यांच्याकडे आला म्हणून असं. हां.
बरं, काही आर्थिक सहाय्य वगैरे काही दिशा फाउंडेशनच्या वतीने तुम्हाला देण्यात आलेलं आहे का दिशा महिला बचत गटाच्या माध्यमातून?
अ, नाही, आर्थिक सहाय्य तर नाही, पण हे खूप हे एवढं केलंय ताईंना.
मार्गदर्शन खूप महत्त्वाचं,
हां, मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे. ताईंनी हा मार्गदर्शन केलं आम्हाला, हे खूप महत्वाचं आहे असं.
म्हणून आपण आपण स्वतःच्या पायावर उभे राहिलो, चूल आणि मूलच्या पलीकडे.
हो. हां, हां. त्याच्यामुळेच आम्ही आज आमच्या पायावर असे उभे राहिलेलो आहेत आणि मला तर असं वाटतं ताईंनाच यावर्षी आमदार म्हणून यावा, त्यांना म- तिकीट मिळावं असं आमची सर्व महिलांची इच्छा आहे.
मित्रांनो, अशा आहेत महिला, कारण की काय आहे, ही सत्य परिस्थिती आहे. काळा दगडावरली ती रेष आहे आणि ती रेष त्यांनी त्या बोलून दाखवलेली आहे, प्रकट करून दाखवलेली आहे. ते आमदार झाल्या पाहिजेत. का आमदार झाल्या पाहिजेत? इथला काही विकास असतील, काही विविध काही प्रश्न असतील आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कुठेतरी त्यांनी त्यांच्या संवादातून सांगितलेलं आहे की त्या आमदार झाल्या पाहिजेत. साहेब काय सांगणार?
शेळके ताईंनी अगर असं लोकांनी, दुसरे लोक जे असतात ना, तर त्यांनी काय केलं असतं माहिती आहे का, स्टॉलचे शंभर, दोनशे, पाचशे भाडं घेतलं असतं. पण ताईंनी आपल्याला एक रुपया घेतला नाही, उलट सहकार्य फ्री फ्रीमध्ये दिलेलं आहे.
फ्री फ्री कॉस्ट
आणि त्यांनी आम्हाला लय सहकार्य केले. रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ येतात, स्टॉल येऊन बघतात, जातात, काय अडचण आहे, काय आहे, काय लाईटचं वगैरे सगळं त्यांनी कोणत्याच गोष्टीची कमी करी केली नाही आम्हाला.
नाही, ती संघर्षातून या ठिकाणी ते निघालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना जाणीव आहे की गरिबीची काय आहे.
हां, जाणीव आहे. हा, तेच आहे ना गरिबी. आता आम्हाला याच्यापासून थोडा अभ्यास भेटला तीन दिवसामध्ये की थोडं बाबा गरिबी काय असती, मग आम्ही हा स्टॉल आता कुठेतरी लावू आणि कोणी आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही तिथं अजून त्यांच्या सहकार्याने आम्ही थोडं पुढे जाऊ मग अजून.
पण नेहमी जयश्री ताईंनी असं सहकार्य अं, महिलांच्या पाठीशी राहावा असं माझी इच्छा आहे.
पण भरभक्कमपणे त्यांना साथ देणार.
हो, भरभक्कमपणे भरभक्कमपणे साथ देणार.
मित्रांनो, आमच्या मोठमोठ्या हॉटेलपेक्षा कुठेतरी या ठिकाणी छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना सुद्धा या ठिकाणी चालना दिली गेली पाहिजे.
जयश्री ताईंचा विजय असो.
हाच प्रयत्न या ठिकाणी या आमच्या स्टॉलवरची बातमी घेण्याच्या पाठीमागे आहे. असे बरेचसे या ठिकाणी युवक आहे, युवती आहेत, परंतु भरकटलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहेत. हे करू का ते करू, ते करू का हे करू, परंतु आज कुठेतरी या ठिकाणी आपण स्वावलंबी बनलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी ह्या प्रयत्न करतायत. अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांनी व्यवसाय निवडलेला आहे आणि त्या स्टॉलला आपण भेट दिलेली आहे. मॅडम, आपलं नाव?
प्रतीक्षा अक्षय ढवळे.
अच्छा, कुठे राहत आहे आपण?
हा, बुलढाण्यालाच राहतो.
अच्छा, आपण हा व्यवसाय आपण निवडलेला आहे.
हा.
बरोबर. कुठे कुठे व्यवसाय आहे आपला?
नाही, घरीच आहे.
घरच्या घरी करतायत. अच्छा, पण आज काय सांगणार, या स्टॉलला इथे लावलेला आहे, कस्टमरची रेलचेल आपल्याकडे चांगली आहे, टेस्ट वगैरे कस्टमर सुद्धा या ठिकाणी चांगले म्हणतायत.
आहेत ना चांगले.
काय देणार तरुणांना संदेश, काय देणार की व्यवसाय कसा करावा?
व्यवसाय जो आपल्याला आवडेल तो.
तो आवडेल बरोबर आहे, परंतु तुम्ही जो हा जो व्यवसाय निवडलेला आहे, तुमचे काही पतिराज वगैरे खुश आहेत घरचे लोक?
हो हो, खुश आहेत.
अच्छा, बरं, काय सांगणार की कशा पद्धतीने या ठिकाणी कॉलेज जीवनामध्ये आपण शाळेमध्ये या ठिकाणी असताना काही ध्येय घेतलं होतं, काही नोकरी वगैरेचं का व्यवसायाचं?
हा. नाही, असं नोकरीचं नव्हतं घेतलं, व्यवसायच काहीतरी करू म्हणून.
अच्छा, आपण ग्रामीण भागातून आलेला आहात.
हा, म्हणजे लोणारचे आहे आम्ही.
आपण या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि मॅडम या ठिकाणी काहीतरी नाश्ता करतायत, बद्दल त्यांना विचारूया की आज हा नाश्ता आपण करतायत आणि एक कुठेतरी मनामध्ये सुद्धा त्यांना समाधान या ठिकाणी झालेलं आहे की इथे नाश्ता करत असताना मोठमोठ्या व्ही I P हॉटेलमध्ये आपण नाश्ता करतोय, परंतु आज खरोखर जे गरजवंत लोक आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्या व्यावसायिकांकडे सुद्धा आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. हाच प्रयत्न मॅडमचा या ठिकाणी राहिलेला आहे असं वाटतंय. त्यांना विचारूया आपण कसं वाटलंय आपल्याला.
खूप सुंदर झालाय नाश्ता, एकदम फाय फाईव्ह स्टार सारखी टेस्ट आहे.
अच्छा, बरं, कुठून आलात आपण?
आम्ही इथलेच, बुलढाण्यातलेच.
काय सांगाल, हा जे उद्योजक या ठिकाणी ह्या महिला बनलेल्या आहेत,
हा, एकदम छान उप उपक्रम आहे आणि
नाही, आपल्याला तर माहिती आहे का की नोकरी हा एक कठीण विषय झालेला आहे, परंतु नोकरीपेक्षाही कुठेतरी या ठिकाणी आपण ध्येय गाठता आलं पाहिजे.
बरोबर आहे, महिलांसाठी हे एकदम छान उपक्रम आहे. अशा पद्धतीने महिला पुष्कळ समोर येऊ शकतात.
तर आपण काय सांगणार?
अ, मी हे सांगू इच्छितो की इथे महिलांना एक म्हणजे प्रोत्साहन मिळत आहे. त्यांच्यामधले लपलेले कलागुण हे एक समोर निघण्याचा एक प्रयत्न आहे आणि अशातूनच एक छोट्या व्यवसायातून एक मोठा अ, व्यापारी, मोठा व्यवसायी व्यवसायी बनण्याचा त्या स्वप्न बघत आहे. आणि अशा या उपक्रमातून जे अरेंजमेंट ज्यांनी केली, खरंच त्यांना म्हणजे कौतुक करण्यायोग्य हे अ, आहे की
दिशा महिला बचत गटांच्या माध्यमातून महिला कशा उद्योगिकी या ठिकाणी बनतील आणि स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील हा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा आहे. जयश्रीताईंचा काय सांगणार?
अ, हो, हा प्रयत्न चांगला आहे त्यांचा, एकदम व्यवस्थित.
आपण या स्टॉलला भेट दिलेली आहेत. कळण्याची पुरी भरीत आणि भाकर नेमकं कशा पद्धतीने बनवतात आणि ते का बनवतायत आणि कशासाठी जयश्रीताईंनी ही प्रदर्शनी भरवलेली आहे, त्या संदर्भामध्ये त्यांना माहिती विचार.
विद्या शंके. या स्टॉलमध्ये मला इच्छा होती की जसं काही ना काहीतरी स्टॉल लावावं बुवा म्हणून. मागच्या वर्षी पण करायचं होतं, पण मागच्या वर्षी मी काही करू शकले नाही. यावर्षी मग केलं बा, सुरू करू म्हटलं.
रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स खूप छान आहे.
मोठ्या हॉटेलमध्ये या ठिकाणी व्ही I P जे हॉटेल आहेत, ह्या हॉटेलमध्ये या ठिकाणी हे जे आता भेटतंय, ज्वारीची भाकर भेटती, शाळूची भाकर भेटती, कळण्याची भाकर भेटती, त्याच्यानंतर भरीत भेटतं, बेसन सुद्धा, पिठलं सुद्धा भेटतंय, परंतु त्याची मागणी जास्त आहे म्हणूनच आपण हे केलंय.
नाही असं अ, त्याची मागणी आहे, पण मग आपलं पण काहीतरी नवीन दाखवावं. त्याच्यामुळे मी मला असं वाटलं की चला बा आपणही काहीतरी नवीन दाखवू, करू. त्याच्यामुळे मी केलं.
ताईबद्दल दोन शब्द काय सांगणार, काय वाटतंय किंवा काय इच्छा प्रकट होती तुमची किंवा ताईंनी खरोखर या ठिकाणी महिलांना वाव देण्यासाठी असे प्रयत्न करतायत?
ताईंनी हा प्लॅटफॉर्म तयार केला, आपण इथे आलो, त्याच्यामुळे सगळे लोक इथे आले, जमले आणि पुन्हा
वाटचाल असायला पाहिजे.
अशीच वाटचाल असायला पाहिजे. त्यांचा पाठिंबा हा नेहमी करता राहायला पाहिजे. ताईचं म्हणजे खूप आधा आभार आहे त्यांचे.
मित्रांनो, आज बुलढाणा येथे येण्याचं कारण असं आहे की महिला कशा पद्धतीने मला महिलांमध्ये कला आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर ताई, आपण कुठून आलात?
आम्ही इथलेच आहे.
अच्छा, बरं,
सुंदरखेडमध्ये राहतो आम्ही. सुंदरखेड म्हणजे तार कॉलनीमध्ये.
अच्छा, काय नाव आहे?
संजीवनी खराटे.
अच्छा, बरं, हे काय बनवताय आपण?
पुरणाचा मांडा.
पुरणाचा मांडा. बरं, कुठे शिकला ते?
हे स्वतःच शिकले मी, कुठंच शिकले नाही, कुठं बघितलं पण नाही.
अच्छा, का आईने शिकवलंय?
नाही, स्वतःच्या मनाने शिकले मी.
स्वतःच्या मनाने. बरं, रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
रिस्पॉन्स कसा आहे? त्याची मागणी होते?
हो हो होते होते. होय हो.
होते का? अच्छा, बरं या हा जो स्टॉल या ठिकाणी ही जी प्रदर्शनी भरवलेली आहे, आदरणीय जयश्रीताईबद्दल काय सांगणार? कसं वाटतंय तुम्हाला त्यांचे त्यांचे तुमचे जे सुप्त गुण आहेत त्यांनी या ठिकाणी त्या प्रदर्शनीच्या माध्यमातून दाखवत आहेत?
ते श्री ताईमुळे आज आम्हाला इथं चानस भेटला करायला, नाही तर आम्ही असं घरगुती स्टॉल, घरगुती ऑर्डर घेते मी, पण असे स्टॉल वगैरे कधी पुरणाचे नाही केले, साधे केलेले आहे. तर ताईमुळे आम्हाला पुरणाचे स्टॉलवर पण करायला मिळाले.
काय मांडा विक्री करताय?
अ, पन्नास रुपये मांडा आहे पुरणाचा आणि आमची घरगुती घरची स्वतःची डाळ आहे.
सर्व स्वतःच मटेरियल आहे.
सर्व स्वतःचं मटेरियल आहे आमचं, म्हणजे विकतच घेतलेलं पण स्वतःचंच असं.
चुलीवर आपण मांडे बनवताय, चुलीवरले मांडे आणि गॅसवरले मांडेमध्ये काय फरक आहे?
चुलीवरची म्हणजे टेस्ट वेगळी असते, गॅसवरची टेस्ट थोडी वेगळीच असते.
आज आपण या स्टॉलला भेट दिलेली आहे, तर तेल आहे, नेमकं तेल कशासाठी उपयोगी होत आहे यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. आपलं नाव
सुनीता कोल्हे.
काय सांगणार या तेलाचे फायदे?
सर, करडीचं तेल हे शरीरासाठी खूप चांगलेलं आहे आणि याच्यात जे पोटाचे विकार असतात हे या तेलाने कमी होतात, ॲसिडिटी वगैरे.
पण नेमकं कसं घ्यायचं ते
सर, हे भाजीमध्ये यूज केलं जातं.
भाजीमध्ये?
हो, हे तेल सर खूप कमी लागतं, म्हणजे शंभर पेक्षा साठ टक्केच वापरावं लागतं. हो.
आणखीन काय आहे आणखीन प्रोडक्ट वगैरे?
तिळाचं तेल आहे सर. तिळाचं सर तेल आरोग्यासाठी खूप महत्त्व, हे पोटासाठी खूप चांगल्यासाठी.
पोटासाठी.
हो, हे चम्मचभर सकाळी जर घेतलं सर तर कोणतीच बिमारी तुम्हाला होणार नाही आणि मालिशसाठी खूप छान आहे.
आपण आपण कुठनं, गाव कोणतं आहे आपलं?
माझं करवंड आहे सर, पण मी बुलढाण्याला शॉप टाकलेलं आहे.
बरं, काय सांगणार ह्या म- प्रदर्शनी या ठिकाणी आपल्याला जी संधी उपलब्ध करून दिली की तेलीसाठी तेल विकण्यासाठी आणि फायदा तुम्हाला होणारच आहे.
हो बिलकुल सर, मला कस्टमर इथे तीन दिवस बसले सर मी, पण मला तीनशे कस्टमर मिळाले इथं.
तीनशे कस्टमर मिळालेले आहेत, म्हणजे ही आहे सत्य परिस्थिती. या प्रदर्शनीचा फायदा झालाय.
हो झाला सर, नक्कीच झाला.
जयश्रीताईंबद्दल दोन शब्द काय सांगणार, कशा पद्धतीने त्यांनी ध्येय गाठावं?
बिलकुल बिलकुल. मॅ त्यांच्यासारखं तर खूप म्हणजे सांगण्यासारखं त्यांच्याविषयी, पण थोडक्यात सांगते, खूप छान आहे. त्यांचं जर मार्गदर्शन केलं तर आमचं प्रोडक्ट चांगले हे होईल.
आपलं ध्येय गाठू शकतो आपण.
हो सर, बिलकुल बिलकुल.
मित्रांनो, हीच आहे खरी कमाई. खरी कमाई म्हणजे प्रदर्शनीच्या माध्यमातून कुठेतरी या ठिकाणी महिलांना या ठिकाणी उद्योगी बनवणं हा प्रयत्न या ठिकाणी प्रदर्शनीच्या माध्यमातून आहे.
भरत काम त्यांच्यापासून डेअरिंग मिळाली ना सर आम्हाला, मॅडमपासून डेअरिंग मिळाली ना.
कसं वाटतंय आज?
हो बिलकुल बिलकुल. तीन दिवस झाले आम्ही इथं हजर आहोत आणि खूप फायदा झाला आम्हाला. मॅडमच्या इथं बचत गटाच्या इथं मार्फत आम्ही इथं थांबलो, खूप आम्हाला हे झालं.
मित्रांनो, आपण काही त्यांना सांगितलं नाही असं बोला का तसं बोला, परंतु त्यांच्या अंतबोल अंतर्मनातलं ते बोल आहे आणि खरोखर या ठिकाणी या तेलाची मागणी जास्त आहे आणि आपण तेल घेण्यासाठी त्यांच्याकडे संपर्क करावा. त्यांनी लावलेला आहे. सुंदर सुंदर कपडे आहेत. आपण बघतोय की लेडीज असेल, जेंट्स असेल आणि महिला भगिनी व्यवसाय करतायत, कारण की महिला सुद्धा या ठिकाणी उद्योगी या ठिकाणी बनल्या पाहिजेत, हाच प्रयत्न या बचत गटांच्या माध्यमातून आहे. ताई, कुठून आलात आपण?
बुलढाण्यावरनं.
अच्छा, बरं काय नाव आहे?
नयना अजयराव देशमुख.
अच्छा, बरं काय सांगणार, हा जो स्टॉल या ठिकाणी तुम्ही लावलेला आहे, हा स्टॉल
स्टॉल मला ग गृहउद्योग म्हणून मी घरच्या घरी आपलं सुरू होतं माझं. तर ताईंनी मला जे अ, इथे अ, उपलब्ध करून दिलेला आहे, हा स्टॉलची व्यवस्था करून दिली त्याबद्दल.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बुलढाणा येथे आहोत. याचं येण्याचं कारण असं आहे की इथे एक महिला बचत गटांच्या माध्यमातून एक संपूर्ण स्टॉल, जवळपास अडीचशे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने जे विक्रीस जे वस्तू या ठिकाणी ठेवलेले आहेत. आदरणीय ॲडव्होकेट सौ जयश्रीताई शेळके यांच्या हा जो दिशा महिला बचत गट बुलढाणा जिल्हा फेडरेशनच्या वतीने हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि अतिशय त्यांनी एक स्टॉल लावलेला आहे. अशा मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव सौ उषा सुभाष शिंदे आहे. राहणार आम्ही बुलढाणा चेतनानगर सुंदरखेडमधून आहे.
कुठून आलात आपण? बरं, काय सांगणार आहात या ठिकाणी?
तर ह्या स्टॉलबद्दल आम्ही हे सांगू इच्छितो की आजकाल जे केमिकलयुक्त जे प्रोडक्ट आहेत त्याने खूप हा शरीराला हानिकारक आहे आणि हा पूर्ण आयुर्वेदिक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत. आकाई सोना आहे, नारीप्रिया आहे, जाम आहे, तुळशी ड्रॉप आहे, शॅम्पू आहे, हेअर ऑइल आहे, फेस स्क्रब आहे, पावडर आहे, टेल्कम पावडर आहे, नस्य ऑइल आहे, पेस्ट आहे, आयुर्वेदिक चहा आहे, ग्रीन टी आहे. हे आपल्या शरीरासाठी एक अम वरदान आहे सर. आणि याच्यामध्ये आमचं फक्त एवढं ध्येय आहे की जे आपण केमिकलयुक्त जे प्रोडक्ट खातो ते न घेता आयुर्वेदाकडे वळावं. हां, आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य वाढावं, आपली येणारी पुढी प्रगती करावी, त्यांचं शरीर चांगलं असेल, चांगलं राहावं.
म्हणजे शारीरिकदृष्ट्या चांगलं राहील.
आणि त्याच्यामध्ये हे एक असं आहे की आपल्याला याच्यामधून इन्कम पण मिळतं सर. आपल्याला हॅपीनेस मिळते, आपल्याला पैसा मिळतो, त्याच्यानंतर आपण थोडंसं कुठं बाहेर बोलू शकतो, आपल्याला जे कॉन्फिडन्स आहे ते येतं. त्याच्याकरता आम्ही हा बचत गटाने हा उपक्रम राबव राबवलेला आहे.
बरं, जयश्रीताई शेळकेबद्दल काय सांगणार की त्यांनी हा, हा एक स्टॉल या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे आणि तुमच्या व्यवसायामध्ये या ठिकाणी भर पडली आणि ॲडव्हर्टाईज सुद्धा या ठिकाणी होते.
तर हा उपक्रम त्यांनी खूप छान राबवला आहे आणि आम्ही त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आणि त्याच्यामध्ये गरजू लेडीज आहे, ते म्हणजे पायावर उभे होण्याची, सक्षम होण्याची प्रयत्न करत आहे. त्याकरता ताईंनी जो उपक्रम राबवला त्याकरता आम्ही त्यांना चांगला उपक्रम राबवला.
भविष्यामध्ये अशाच पद्धतीने या ठिकाणी उपक्रम उपक्रम या ठिकाणी राबवावेत हाच प्रयत्न यांच्या माध्यमातून आहे.